मी आहे राधिका आणि राधिका आज तुमच्यासाठी स्पेशल असे घेऊन आलेले आहे सोप्या पद्धतीमध्ये पुरणपोळी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून माझे चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे राधिका रोज तुमच्यासाठी काय स्पेशल नवीन घेऊन येते हे लगेचच तुम्हाला समजेल. तर चला पुरणपोळी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण इथे पाहूया. इथे मी 2 वाटी मैदा घेतला आहे, 1 वाटी डाळ घेतली आहे, हरभरा डाळ, 1 वाटी गूळ घेतला आहे, इथे 1 स्पून सून पावडर घेतली आहे आणि 1 स्पून वेलची पूड घेतली आहे. इथे अर्धा स्पून मीठ घेतले आहे, 2 स्पून तेल घेतलं आहे आणि एकदम हाफ स्पून हळद घेतली आहे. आता आपण इथे सगळ्यात अगोदर डाळ शिजवून घेऊया. तर इथे पहा, इथे मी कोमट पाण्यामध्ये डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे आपली डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आता मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाण्याला उकळी आले आहे. आता मी कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून लगेचच त्याच्यामध्ये डाळ घालून ते मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आता पहा, इथे आपण पीठ मळून घेऊया. तर त्याच्यासाठी इथे मी चिमूटभर मीठ घालणार आहे आणि चिमूटभर हळद. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ आणि हळद. इथे मैद्याचं पीठ घेतलं आहे, तुम्ही इथे गव्हाचंही पीठ घेऊ शकता किंवा मग मैदा आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिक्स घेऊ शकता. इथे मी पूर्ण मैदाच घेतला आहे. आता हे मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चम्मच तेल घालून घेणार आहे. ह्याच्याने पोळी एकदम खुसखुशीत होते आणि जरी दुसऱ्या दिवशी आपण पोळी खाल्ली, तव्यावरती नुसती गरम केली तरीही आत्ताच केलेली अशी एकदम ताजी वाटते, म्हणून शक्यतो तेल स्किप करू नका. आता हे आपल्याला व्यवस्थित असं सगळं चोळून घ्यायचं आहे पिठाला. इथे तेल जास्तही घालायचं नाही, 2 चम्मचच घालायचं. आता जर इथे तुमच्या पिठाची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वाढवू शकता, पण एकदा ह्या पद्धतीत नक्की तेल घालून पुरणपोळी तयार करून पहा. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे मी.
एकदम दाबून पीठ मळायचं आहे. पहा, पीठ मळताना ह्याच पद्धतीमध्ये पीठ मळायचं आहे. मग पोळीचं पीठ असो, चपातीचं असो, पुरीचं असो, सेम हीच किंवा भाकरीचं असो, सेम ह्याच पद्धतीमध्ये मळायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी करून. पोळीचं पीठ मळण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागतात, गडबड करायची नाही. इथे अजून थोडं मी पाणी घेणार आहे. आता इथे मी पीठ प्लॅटफॉर्मवरती काढून घेणार आहे. आता पहा, इथे फक्त मी सगळं पीठ भिजवून घेतलं आहे. आता इथे थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन पीठ मळत जायचं आहे. पहा, इथे पाण्याचा हात घेतला आहे. इथे आपल्याला सेम पाण्याचा हात घेऊन पीठ मळत जायचं आहे, म्हणजे पोळी खूप छान मऊ लुसलुशीत होते. आता ही प्रोसेस मी 7 ते 8 वेळा करणार आहे. आता इथे पहा, मी पाणी लावून कणिक मळून घेतले आहे. आता इथे आपण तेल लावून मळून घेणार आहे. तर पहा, तेलाचा हात घेतला आहे.
इथे मी तेलाचा हात घेतला आहे. आणखीन आता 2 ते 3 वेळेस आपल्याला खसखस असं मळायचं आहे पीठ पोळीचं. इथे आता तेल लावून हे आपलं व्यवस्थित पीठ मळून झालं आहे. आता इथे अजून मी थोडं तेल लावून घेणार आहे आणि ते आपण 15 ते 20 मिनिटांसाठी आटा व्यवस्थित ठेवणार आहे झाकून. आता इथे ही प्रोसेस करायची. वरून अजून थोडं तेल टाकते म्हणजे एकदम आटा सॉफ्ट होतो, पुरण ही आपला लाटत असताना पुढे सरकतो व्यवस्थित. आता हे असं करून मध्ये ठेवायचा 15 ते 20 मिनिटांसाठी आता झाकून ठेवायचा. तर पहा इथे मी 3 शिट्ट्या घेतल्या आहेत आणि आता कुकर ही आपला थंड झाला आहे. आणि पहा डाळ किती छान शिजले पहा. आता इथे आपल्याला पुरणाची तयारी करायची आहे. आता आपण ह्याचं सगळे हे येळवणी काढून घ्यायचं आहे. पहा इथे असे मी डाळ नितळवत ठेवले आहे. आता ह्याच्यातलं सगळं पाणी नितळेस्तोवर ह्याला असंच ठेवायचं आहे. सगळं पाणी नितळवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता पहा इथे कडे आपली तापली आहे आणि आता आपण डाळ घालून घेणार आहे. आता ह्याच्यामधलं सगळं पाणी नितळलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. आता इथे गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे मीडियम फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. इथे आपल्याला गॅस हाय करायचा नाही. आता इथे पहा आपल्याला सेम प्रोसेस करून घ्यायची आहे. गूळ पूर्ण वितळेस्तोवर मध्ये मध्ये मिक्स करायचं आहे, थांबायचं नाही, नाहीतर खाली लागते डाळ. इथे मीडियम फ्लेमलाच ठेवायचा गॅस, हाय करायचा नाही, नाहीतर लगेच खाली जळते.
आता पहा इथे अजून गुळाचे खडे तसेच आहेत मोठे मोठे, तरीही व्यवस्थित आपण मिक्स करून घेत आहे. आणि पहा इथे कुठेच आपली डाळ खाली लागली नाहीये, मी कंटिन्यू हलवत आहे म्हणून. आता इथे जर तुम्ही प्रमाण बरोबर घेतलं की जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ जर घेतला तुम्ही तर इथे आपला पुरण पातळ होत नाही. आणि जरी पुरण पातळ झाला तरीही त्याला जास्त ह्याच्यापेक्षा थोडे आणखीन मिनिट वाढवले की तो व्यवस्थित घट्ट होऊन येतो. अनेक वेळा आपलं काय होतं, पुरण एकदम पातळ होतो, आणखीन मग आपल्याला कळत नाही की आता काय करायचं. तर अशा वेळेस आपण घाबरून जायचं नाही. ही एक टिप्स माझी लक्षात ठेवा. पुरण करून लगेचच ती डाळ आपल्याला तो पुरण फ्रीजमध्ये ठेवायचा आणि 1 ते 1.5 तासांनी लगेच पोळा करायला घ्यायचा. पण तो पुरण सगळा काढायचा नाही. आता दोनच पोळीचा पहिला पुरण पुढे काढायचा, लगेच गोळे तयार करायचे, लाटायची पोळी, पुन्हा 2 पोळीचा काढायचा. अशा तुम्ही जर पोळ्या केल्या तर व्यवस्थित पोळ्या होतात, पुरण ही घट्ट होतो. काही आपली पोळ्या <clears throat> बऱ्याच वेळा लाटताना पुरण बाहेर येतो, पुरण पातळ असल्यामुळं. ही प्रोसेस नक्की करा, ही टिप्स लक्षात ठेवा. आणखीन कधी तुम्हाला असा प्रॉब्लेम आला तर मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आता पहा गूळ वितळला आहे. अजून इथे मला 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत. डाळ पण खूप छान शिजले आहे. इथे जर तुम्ही कुकरला डाळ लावणार नसाल, आणखीन पातेल्यात घालणार असाल तर कुठली काळजी घ्यायची, पूर्ण पाण्याला उकळी आल्याशिवाय डाळ घालायची नाही. पूर्ण पाणी ज्या वेळेस उकळलेलं असतं तेव्हाच त्याच्यात डाळ घालायची, वरून तेल घालायचं. आता पहा इथे डाळ अजून आपली गरम आहे. ह्याच्यामध्ये सून पावडर आणि वेलची पावडर घालून घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त गरम असताना घालायचं नाही हे, नाहीतर ह्याचा सुगंध येत नाही, संपतो जास्त गरम मध्ये. म्हणून थोडं कोमट झाल्यानंतरच घ्यायचं. आता आपण हे चाळणीवरती काढून घेऊया. आता इथे गरम असतानाच असा घासून घ्यायचा पुरण, म्हणजे पटपट पडतो. इथे तुम्ही चमचनीही घासू शकता. तुम्हाला ज्या भांड्याने सोपा पडेल त्या भांड्याने घासून घ्या.
आता पहा इथे आपला पुरण करून तयार आहे. पाहू शकता किती छान कोमट असताना जर पुरण केला तर 4 ते 5 मिनिटांमध्येच तयार होतो. जास्त आपल्याला ताकदही लावायची गरज लागत नाही आणि जास्त कष्टही घ्यायची गरज लागत नाही. आता जर तुमचा पुरण थंड झाला असेल आणि जर पडत नसेल, दमवत असेल तर थोडं गरम पाणी करून थोडा थोडा पाण्याचा हात मारत डाळ घासत जायचं चाळणीवरती, लगेच पुरण बारीक होतो. आता पहा इथे 20 ते 25 मिनिटांनंतर किती छान आपलं पीठ भिजलं आहे. आता इथे अजून आपण तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घेणार आहे. आता हे पीठ मी प्लॅटफॉर्मवरती काढून घेत आहे. आता इथे आपण गोळा तयार करून घेऊ. तर पहा अगोदर अशी कणिक करून घ्यायची व्यवस्थित हातावरती गोल करून. इथे मी एवढा गोळा घेत आहे. आता याला पिठाचा हात लावून पारी तयार करून घ्यायची आहे. कणिक खूप छान भिजली आहे. आता इथे तुम्हाला हवा तेवढा पुरण घालून घ्यायचा. पहा मी पिठापेक्षा जास्त पुरण घालून घेत आहे आणि हे इथे असं पुरण खाली प्रेस करायचं आणि साईडहून पीठ असं पुढं घ्यायचं आणि इथे त्याचं तोंड मिटून घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ काढायची काही गरज नाही, तिथेच आपल्याला गोल करून ठेवायचं. पहा आता आपण ही लाटून घेऊया. इथे मी पिठावरती लाटून घेणार आहे. आता इथे पहा पिठात मी व्यवस्थित बुडवून घेतलं आहे. ते इथे लाटून घ्यायचं हलक्या हाताने. साईड पलटवायची. इथे तुम्ही पळपोटवरतीही करू शकता.
कडा व्यवस्थित लाटून घ्यायच्या. पहा इथे एवढी मोठी मी करून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. आता आपण तवा गरम करायला ठेवला आहे. आता इथे मीडियम फ्लेम ठेवले आहे आणि तव्याला मी अगोदरच तेल लावून घेतले, तरीही वरून मी टाकत आहे. आणि त्यात आपल्याला पोळी टाकून घ्यायची आहे. मीडियम फ्लेम आहे. कडा लगेचच उचलायच्या. एकदमच जर ओलातून टाकलं खाली तर ओलातण्याला ही चिपकते पोळी. पहिले एक दोन पोळी चिकटतात, नंतरच्या पोळ्या खूप छान होतात. आता पहा खाली ही भाजली आहे व्यवस्थित पोळी. आता आपण उलटवून घेऊ. आता ह्या साईडनी आपण तेल लावून घेऊ. ही पहिली पोळी होती, तव्याला थोडी चिकटले त्याच्यामुळे अशी साईडला फाटले. आता इथे मी गॅस थोडा वाढवत आहे.
इथेही तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही लावू शकता आवडीनुसार. पहा, पोळी फाटली आहे खूप ठिकाणी, तरीही फुगत आहे. जास्त ही गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही, नाहीतर पोळी जळते लगेच खाली. तर पहा, दोन्ही साईडून ही आपली पोळी छान भाजून झाली आहे. आता आपण ही पोळी काढून घ्यायची आणि बाकीच्या सेम प्रोसेसमध्ये मी पोळ्या करून घेणार आहे. आता पहा, ही आपली लास्टची पोळी आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम मिडियम करते, लो होते. आणि पहा, आता पोळी आपली चिपकत नाही खाली. पहिल्या आणि दुसऱ्या पोळीला थोडासा आपला तवा दमवतो आणि त्याच्यामुळे पोळी आपली फाटते खाली, उलटता येत नाही लवकर. आपण चपाती भाकरी ह्याच तव्यात करत असतो म्हणून. आता इथे उलटवून घ्यायचे आहे आणि लगेचच तेल लावून घेणार आहे. बघा किती छान फुलली आहे पोळी आपली. इथे वाफ काढून पलटी करून घ्यायची, नाहीतर तिरकी पडते पोळी आपली, व्यवस्थित पलटवता येत नाही. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. इथे तुम्ही ब्रशनेही तेल लावू शकता, खूप छान लागतं ब्रशने. पहा किती सुंदर फुलते. कणिक आपली खूप छान भिजली होती. मी सांगितल्या पद्धतीने जर कणिक मळली, थोडं थोडं पाणी घेऊन, आणखीन पाण्याचा हात घेऊन किती छान झाले आहे पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. आणखी चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला समजावून सांगते. आणखीन ज्या मी तुम्हाला टिप्स दिल्या त्या एकदा नक्की फॉलो करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. आता काढून घ्यायची आहे आपल्याला ही पोळी.